छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या प्रचंड आवडीची गोष्ट आहे. या मालिकांमधील पात्र प्रेक्षकांच्या आवडीची असतात. मात्र मालिकेतील काही पात्र हे अचानक मालिकेतून ब्रेक घेतात किंवा काही पात्र बदलली जातात, तेव्हा मात्र प्रेक्षकांना धक्का बसतो. अशाच एका अभिनेत्रीने मराठी मालिकेतून ब्रेक घेतल्या प्र प्रती सांगितलेला आहे. ही अभिनेत्री आहे लग्नानंतर होईलच प्रेम मधील काव्या म्हणजेच ज्ञानदा रामतीर्थकर. ज्ञानदाने काव्या बनून प्रेक्षकांची मनं जिंकली. तिने यातून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. मात्र आता ज्ञानदाने एक फोटो शेअर केलाय, जो पाहून प्रेक्षक चिंतेत पडलेले आहे. ज्ञानदाने यापूर्वी स्टार प्रवाहावरील ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतून अपूर्वा वर्तन कानेटकर या पात्रातून प्रेक्षकांची मनं जिंकली. आता लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेला सुद्धा प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. सोबतच तिचा मुंबई लोकल हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ती गेले काही दिवस मालिकेचं शूटिंग, सिनेमाचं प्रमोशन हे सगळं करताना दिसत होती. मात्र आता ज्ञानदाने मालिकेच्या शूटिंगमधून काही दिवसांची रजा घेतलेली आहे. याचं कारण म्हणजे ज्ञानदा आजारी पडलेली आहे. सध्या सगळीकडे पावसाळी साथीचं प्रमाण वाढले, ज्याचा फटका तिलासुद्धा बसलेला आहे. ज्ञानदाने नुकतीच सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत आपल्या तब्येतीची माहिती दिलेली आहे. ज्ञानदाने शेअर केलेल्या फोटोत तिच्या हाताला सलाईनची ड्रीप असल्याचं दिसतंय. त्यासोबत कॅप्शनमध्ये तिने लिहिलं, मुंबई लोकलचं प्रमोशन आहे, ज्ञानदा कुठे आहे? दोनशे एपिसोडचं सेलिब्रेशन आहे, काव्या कुठे आहे? तुमची अप्पू काव्या म्हणजेच ज्ञानदा थोडासा आराम घेते. गेले काही दिवस व्हायरल फीवर सोबत भांडणं सुरू आहे, पण लवकरच परत एकदा नवीन एनर्जी घेऊन तुम्हाला सर्वांना एंटरटेन करायला मी येणार आहे. तुमचं प्रेम आशीर्वाद माझ्यासोबत व माझ्या सर्व प्रोजेक्टसोबत ठेवाल याचीच मला खात्री आहे. मुंबई लोकल एक ऑगस्टपासून जवळच्या चित्र चित्रपटगृहात आणि लग्नानंतर होईलच प्रेम रोज रात्री सात वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर. ज्ञानदाचे चाहते आता ती लवकर बरी व्हावी अशी प्रार्थना करत आहे. आता तिने आधीच काही दिवसांचं शूटिंग पूर्ण केलं असल्याचं मालिकेत दिसेल. मात्र तसं नसेल तर तिला मालिकेतून काही दिवस गायब करून दुसरा ट्रॅक दाखवण्यात येऊ शकतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा ज्ञानदाला किती मिस कराल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.